काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असलेला सातारा जिल्हा आपल्याकडे खेचण्यासाठी आता भाजपचे प्रयत्न सुरू झालेत. इतिहासात पहिल्यांदाच उदयनराजे भोसले यांच्या रूपाने इथून भाजपचा खासदार निवडून आलाय. त्यामुळे इथं भाजपचा कॉन्फिडन्स आता कमालीचा वाढल्याचं दिसून येतंय. लोकसभेतील यशानंतर भाजपने आता आगामी विधानसभा निवडणुकीत कराड दक्षिण या मतदारसंघातून भाजपचा आमदार निवडून आणण्यासाठी खास फिल्डिंग लावली आहे. तर नेमकी भाजपने कुणाच्या मदतीने आणि काय फिल्डिंग लावली आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे. सातारा जिल्हा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मात्र कराड दक्षिणवरती आजपर्यंत काँग्रेसचीच पकड कायम राहिली आहे. साताऱ्यात भाजपला बळकट करण्याची जबाबदारी ही भाजपचे युवा नेते Dr. Atul Bhosale यांच्यावरती आहे. अतुल भोसले यांनी मलकापूर नगरपालिकेतील काँग्रेसचे तीन ते चार नगरसेवक फोडून आपला पहिला डाव टाकलाय. त्यानंतर आता अतुल भोसले यांनी कराड शहरावरती आपलं लक्ष केंद्रित केलंय. अतुल भोसले यांच्या रूपाने भाजपचा एक एक डाव यशस्वी होत असल्याने काँग्रेसपुढे मात्र हा बालेकिल्ला राखण्याचं एक मोठं आव्हान तयार झालंय. साताऱ्यातील कराड दक्षिण म्हणजेच काँग्रेस अशी या मतदारसंघाची ओळख यशवंतराव मोहिते, विलासराव पाटील उंडाळकर आणि prithviraj chavan यांनी निर्माण केली आहे. सातारा लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघांपैकी कराड दक्षिण हा एकमेव मतदारसंघ काँग्रेसचा आहे आणि यावरती वर्चस्व सुद्धा prithviraj chavan आणि विलास पाटील यांचंच राहिले. याशिवाय ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांच्या रयत संघटनेची सुद्धा चव्हाणांना चांगली साथ मिळाली. ॲडव्होकेट उंडाळकर गटाने बाजार समितीची निवडणूक एकत्रित लढवत इथं सत्ताही आपल्या ताब्यात ठेवली आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत साताऱ्यातून महायुतीचे उमेदवार म्हणून उदयनराजे भोसले तर महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून शशिकांत शिंदे हे रिंगणात होते. या निवडणुकीदरम्यान शशिकांत शिंदे इथून निवडून येणार अशा चर्चा होत्या. शिवाय मतमोजणीच्या चौदा ते पंधराव्या फेरी दरम्यान सुद्धा त्यांनीच बाजी मारली होती. मात्र शेवटी इथून महायुतीचे उमेदवार म्हणजेच उदयनराजे भोसले यांचा विजय झाला आणि शशिकांत शिंदे यांच्या पराभवाला अपक्ष उमेदवारीचं पिपाणी हे चिन्ह कारणीभूत ठरलं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार पक्षाचं निवडणूक चिन्ह हे तुतारी होतं आणि या तुतारीची मतं पिपाणीला गेली, त्यामुळे शशिकांत शिंदे यांचा इथून थोडक्यात पराभव झाला. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत उदयनराजे भोसले हे सातारा लोकसभेतून राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावरती निवडून आले होते. मात्र त्यांनी त्यावेळेस खासदारकीचा राजीनामा दिला आणि भाजपमध्ये प्रवेश केला. तेव्हा इथं झालेल्या पोटनिवडणुकीत उदयनराजेंच्या विरोधात राष्ट्रवादीचे श्रीनिवास पाटील हे निवडून आले आणि तेव्हा त्यांना कराड दक्षिण या मतदारसंघातून तीस हजारांहून अधिक मताधिक्य होतं. यंदाच्या निवडणुकीत मात्र उदयनराजे भोसले यांना याच मतदारसंघातून श्रीनिवास पाटलांच्या तीस हजारांहून अधिक मतांपेक्षा सहाशे सोळा मतं फक्त जास्त मिळाली आहेत आणि यासाठी अतुल भोसले यांनी इथं आपली सगळी शक्ती ही पणाला लावली होती. आणि महत्त्वाचं म्हणजे कराड दक्षिण हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला असूनही तो भाजपच्या उमेदवाराला प्लस झाला असल्याने अतुल भोसलेंसह भाजपच्या नेत्यांचा विश्वास आता इथून कमालीचा वाढलेला दिसून येतोय. आता एकंदरीतच हे सगळं चित्र पाहता सातारा लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचं लीड हे कमी झाले. शिवाय कराड दक्षिणमध्ये सुद्धा भाजपच्या उमेदवाराला जास्त मतं मिळालेली आहेत, त्यामुळे काँग्रेसला एक प्रकारचा इथून मोठा धक्का बसलाय.
भाजपचं या मतदारसंघातील मताधिक्य कसं वाढलं आणि काँग्रेसचं मताधिक्य कोणत्या कारणांमुळे कमी झालं याचा आता शोध काँग्रेसकडून घेण्यात येतोय. यासाठी माजी मुख्यमंत्री आणि कराड दक्षिणचे आमदार prithviraj chavan तसंच काँग्रेस दक्षिणचे अध्यक्ष मनोहर शिंदे, कार्यकर्ते आणि प्रमुख पदाधिकारी आता कामाला लागलेत. तर काँग्रेसच्या पराभवाची कारणं सुद्धा आता इथून शोधली जात आहेत. याशिवाय आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विधानसभा आणि मलकापूर नगरपालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर अतुल भोसले यांनी इथून काँग्रेसचे खंदे समर्थक असणारे तसंच prithviraj chavan आणि मनोहर शिंदे यांचे विश्वासू सहकारी राजेंद्र यादव यांना भाजपमध्ये घेऊन ताकद वाढवण्याचा प्रयत्न सुद्धा केलाय. मलकापूर परिसरात राजेंद्र यादव यांचा प्रभाव चांगला आहे आणि याचाच फायदा अतुल भोसले यांना येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी कराड दक्षिणमध्ये prithviraj chavan यांच्या विरोधात होईल अशी भाजपची पुढची रणनीती आहे. याआधी दोन वेळेस डॉक्टर अतुल भोसले यांनी भाजपच्या तिकिटावरती prithviraj chavan यांना याच मतदारसंघातून आमदारकीसाठी लढत दिली होती, मात्र ते यशापर्यंत पोहोचू शकले नाहीत. सध्या तरी prithviraj chavan यांना टक्कर देईल असा दुसरा उमेदवार भाजपकडे कराड दक्षिण या मतदारसंघातून नाहीये. म्हणूनच डॉक्टर भोसलेंना विधानसभा निवडणुकीत ताकद देण्यासाठी भाजपने इथून राजेंद्र यादव यांनाही आपल्या सोबत घेतलं असल्याचं समजून येतंय. आता मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच ताज्या राजकीय घडामोडी या सविस्तर विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.